तारळी धरणाच्या सांडव्यावरून तारळी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. धरण त्र्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के भरले, तर धरणात चार पॉईंट एक्क्याण्णव टीएमसी पाणीसाठा. पाटण, दिनांक सहा जुलै. तारळे विभागात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी विभागाला वरदायिनी ठरलेल्या तारळी धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या धरणात एक हजार एकशे अठरा क्युसेस पाण्याची आवक होत असून एकूण पाच पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी पाणी साठवण क्षमता असलेल्या धरणाच्या पाचही वक्र दरवाजातून पंचावन्न क्युसेस पाण्याचा विसर्ग तारळी नदीपात्रात सुरू झाला आहे. त्यामुळे तारळी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून तारळी नदी काठावरील अठरा गावांना दक्षतेचा इशारा धरण व्यवस्थापन व प्रशासनाकडून देण्यात आला आहे. विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून काही ठिकाणी नदी पात्राच्या बाहेर पाणी आले आहे. तोंडोशी, मुरुड, धुमकवाडी, काळकुटवाडी, आंबळे, धनगरवाडी, काटेवाडी, तारळे, नुने, राहुडे, पाली, शिरगाव, वाजेवाडी, इंदोली, भोसलेवाडी व उमरज या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. निसर्गामध्ये कमी जास्त वाढ होऊ शकते, त्यामुळे नदीपात्रात कोणीही उतरू नये असे आवाहन देखील धरण व्यवस्थापन सूत्रांनी केले आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरेमोडेसह संतोषी जगदाळे, पाटण.